आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी समोर येत आहे. सीना नदीमध्ये येणाऱ्या विसर्गात मोठी वाढ झाली आहे. यामुळे सीना नदीला पुन्हा महापूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सीना नदीच्या महापुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. आज हवामान विभागानं सोलापूरसह बीडसह बावीस जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. राज्यातील अनेक भागात पाऊस होत आहे. अशात पुन्हा सीना नदीला महापूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या सीना नदी पात्रात चांदणी नदीतून सहा हजार एकशे अठ्ठावन्न क्युसेक, खासापुरीमधून तीन हजार चारशे बासष्ट क्युसेक, सीना कोळेगाव प्रकल्पामधून पन्नास हजार क्युसेक आणि भोगावती नदीमधून पंचवीस हजार तीनशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सर्व मिळून सध्या चौऱ्याऐंशी हजार नऊशे वीस क्युसेकचा विसर्ग सीना नदी पात्रातून येत आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे.